पोलीस प्रशासन आहे, काल CCTV footage पण हे झालेलं आहे. काय तुम्हाला
जे काम चालू आहे ते सर्वजण करतात का नाही याकडं
काय गेला का टोपी कुठं
जम काढणार नाही
लक्ष द्यायची गरज आहे. इमानदार लोक खूप आहेत, पण बैमानसुद्धा काही लोक त्याच्यामध्ये आहेत. हे आम्ही सुचवलेलं पण आहे, कारण त्याचाच एक भाग म्हणून काल CCTV camera बघितला तुम्ही, त्याच्यातले जे फुटेज बघितले त्याच्यामध्ये सगळे आरोपी इथे, त्यांच्यावर गुन्हे आहेत, काही त्याच्यातले फरार आरोपी आहेत कागदोपत्री, तरी देखील पोलीस प्रशासनासोबत ते एखाद्या पक्षाच्या कार्यालयात बसतात. आणि मग तुम्हीच विचार करा की समाजाने याच्यातून काय बोध घेतला पाहिजे, समाजाला किती चुकीच्या दिशेनं हा मेसेज जातोय, किती चुकीच्या पद्धतीने हे सगळं घडतंय, हे त्यांनी गांभीर्यानं घेतलं पाहिजे अशी आमची विनंती आहे.
आज तुम्ही पंढरपूरमध्ये आहात, तुमचे बंधू वारकरी होते आणि पंढरपूरमध्ये हा जन आक्रोश मोर्चा झाला आहे. काय भावना वाटते की वारकरी कुटुंबाची काय भावना?
प्रचंड उन्हाची तीव्रता होती आज, तरी देखील खूप मोठ्या प्रमाणात लोक येऊन ज्या निषेध मोर्चात सहभागी झाले. आणि जे माझे भाऊ होते, ज्यांनी 24 वर्षापासून मला आठवतंय ते सांगतो की एकही वारी चुकवली नाही विठुरायाची, ते जसं जमल तसं इथपर्यंत माऊलीपर्यंत पोहोचायचे, विठ्ठलापर्यंत पोहोचायचे. तर इथून मी मगाशी सुद्धा तीच मागणी केलेली आहे की एका वारकऱ्यांना देवाने न्याय द्यावा आणि त्या न्यायव्यवस्थेमधले जे सगळे लोक आहेत त्यांनी निपक्षपातीपणे अतिशय वेगाने आणि चांगल्या पद्धतीने तपास करून देशमुख कुटुंबाला न्याय द्यावा अशी माझी मागणी आहे.
सरकारने ज्या अधिकाऱ्यांवर ही जबाबदारी सोपवलेली आहे ते अतिशय नामवंत अधिकारी आहेत आणि लवकरच सर्वांना येते. यापूर्वीच्या ज्या घटना महाराष्ट्रात घडल्या त्यात अशाच प्रकारचे अधिकारी होते आणि त्यांनी संबंधितांना तसापर्यंत शिक्षेपर्यंत पोहोचवलेलं आहे. देशमुख कुटुंबांनी थोडंसं सहकार्य करावं अशा प्रकारचं एक आवाहन सरकारच्या वतीने तुम्हाला करण्यात येतं.
आम्ही सहकार्यच करतो, आम्ही विश्वास ठेवला. आम्ही सगळं आमचं जे तुम्ही सोशल मीडियामार्फत जे गोष्टी तुम्ही सगळ्या बघितलेल्या आहेत, आम्ही प्रत्येक यंत्रणेवर, मुख्यमंत्री साहेबांवर, प्रत्येक लोकप्रतिनिधीवर आम्ही विश्वास ठेवलेला आहे. आता आम्हाला त्याच्याशिवाय दुसरा काही पर्याय असेल तर तुम्ही सांगा. विश्वास ठेवणं आम्हाला आमच्या म्हणजे आमच्यावर तेवढंच काम आहे की आता आम्ही विश्वासच ठेवला पाहिजे ना.
व्हिडिओ कॉल कोणाचे आले होते आतापर्यंत जे काही नावं करतायत?
पंकजा ताईंनी व्हिडिओ कॉल केलेला होता आणि आमच्या वहिनींनी म्हणजे वैभवीच्या आईने असं आवाहन केलं त्यांना की न्याय द्या आणि या आमच्याकडे, न्यायाच्या भूमिकेत तुम्ही या, आम्हाला न्याय द्या, न्याय मिळाल्यानंतर तुम्ही आमच्याकडे.
धनंजय मुंडेंचा काही संपर्क?
काही कसलाही संबंध नाही त्यांचा, त्यांनी कुठलाही कॉल केलेला नाही, कुटुंबाला भेटले नाही किंवा एखादं कुठलं पाऊल त्यांनी उचललेलं नाही जेणेकरून देशमुख कुटुंबियाला न्याय मिळाला पाहिजे.
मुख्यमंत्री जे आहे देवेंद्र फडणवीस यांनी काय संपर्क केला आहे काय?
आम्ही स्वतः जाऊन त्यांना भेटलेलो आहोत.
सर्वांना एक विनंती बरं का, देशमुख कुटुंबियाच्या मागे जी गर्दी आहे ती थोडी मागे सरा आपण सर्वांनी.
ज्या काही गोष्टी आमच्याकडे होत्या ज्या या तपासात प्रामुख्याने घेणं गरजेचं होतं आणि त्यांनी आम्हाला वेळ देऊन आम्ही त्यांना सगळ्या गोष्टी स्पष्ट केलेल्या आहेत. त्या दिशेनं त्यांचा तपास चालू आहे आणि त्याच्यातून आम्हाला एकच अपेक्षा आहे की लवकरात लवकर आरोपींना फाशी झाली पाहिजे, ही आमची भूमिका.
देवेंद्र फडणवीस अपेक्षा पूर्ण करतील?
आमची त्यांना मागणी आहे, त्यांचा आम्हाला शब्द आहे, शब्दावर आम्ही आहोत की त्यांनी शब्द दिलेला आहे की गँगमधला शेवटचा आरोपी जेरबंद होऊन त्याला फाशी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही.